हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आश सर्वात आधी तुम्हाला आषाढी एकादशीच्या मंगलमय शुभेच्छा. तुमचा दिवस आनंदात जावो. तर आम्ही चाललेलो आहे आता मंदिरात. चला तुम्हीही ब्लॉग कंटिन्यू करा.
तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे मंदिरात. मंदिर तुम्ही बघू शकता, खूप मोठं, खूप छान आहे. आर फोर आर थ्री करंजाड्यांमध्ये जे ब्लॉग बघत असतील त्यांना माहिती आहे. खूप छान मंदिर आहे तसं. पहिल्यांदाच आपल्याला गणपती बाप्पाचं दर्शन होत आहे. नंतर हे आपले विठू माऊली, विठ्ठल रुक्मिणी. इथे जास्त फोटो अलाउड नाही आहे, त्यामुळे थोडं थोडं शूट केलं मी. हे आहेत कालभैरव. इकडे श्रीकृष्णाची पण मूर्ती आहे. वीणा होता तिथे, पण मी नाही काढू शकले फोटो. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. परत एकदा आषाढी वारीच्या खूप खूप शुभेच्छा. Bye, thank you.